99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. मी सध्या ज्या ठिकाणी हे साहित्य संमेलन शाहू स्टेडियम परिसरात होत आहे त्या परिसरात आहे. आज जर पाहिलं तर मोठी जय्यत तयारी जी आहे ती मागील 8 दिवसापासून सुरू होती आणि आज ही तयारी जी आहे ती पूर्ण झालेली एकूणच पाहायला मिळत आहे. खरं तर आज संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी ग्रंथदिंडीने या संमेलनाची सुरुवात होणार आहे. या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील हे देखील साताऱ्यात दाखल झालेले आहेत. राज्यभरातून साहित्यिक, लेखक, कवी यांची उपस्थिती या संमेलनामध्ये असणार आहे. आजपासून 4 जानेवारीपर्यंत हे संमेलन जे आहे ते पार पडणार आहे आणि भरगच्च असं कार्यक्रमांचं नियोजन जे आहे ते या ठिकाणी असणार आहे. याबरोबरच सांगायचं झालं तर आता आपण जे पाहत आहात हे 254 ग्रंथ प्रदर्शनांचे हे स्टॉल आहेत, हे या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि या पुस्तकांची मोठी पर्वणी जी आहे ती या संमेलनात असणार आहे. यामुळं आज जर पाहिलं तर स्वागताध्यक्ष शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज संध्याकाळी ग्रंथदिंडीनं या संमेलनाची सुरुवात होणार आहे आणि या कार्यक्रमाचं जे 4 दिवसाचं नियोजन आहे हे मोठं भरगच्च असं नियोजन जे आहे ते या ठिकाणी केलेलं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन आमिर शेखसह संतोष नलावडे, TV9 Marathi, Satara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.